आधी कोऱ्या कागदावर सह्या घेऊन ठराव पास केले जात होते, मात्र पहिल्यांदाच शिवसेनेच्या अधिवेशनात सामान्य शिवसैनिकांचं मत विश्वासात घेतलं जाणार असल्याची प्रतिक्रिया माजी आमदार किरण पावसकरांनी दिली. तर आधी फक्त बडे नेते निर्णय घ्यायचे, मात्र आता आम्हाला निमंत्रित करत मतं विचारल्याची भावना रवींद्र फाटकांनी व्यक्त केली आहे. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी सूरज सावंत यांनी.
कोल्हापुरात आज शिवसेनेकडनं मोठं शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे. कारण आहे महाअधिवेशनाचं आणि याच महाअधिवेशनासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातनं शिवसैनिकचे पदाधिकारी हे कोल्हापुरात दाखल झालेले आहेत. याच विषयांवरती माझ्यासोबत बोलण्यासाठी शिवसेनेचे आमदार या ठिकाणी रवी फाटक जी आहेत, त्याचबरोबर माजी आमदार kiranpavskar देखील आहेत. मी सर्वप्रथम पावसकर साहेब आपल्याकडे येतो.
यापूर्वीच्या अधिवेशनामध्ये काय घडतं आणि काय नाही, म्हणजे एखाद्या आमदार खासदाराने यावं आणि त्याच्या पाच सह्या एकदम घ्याव्यात, इकडे कर, या कागदावर कर, या कागदावर कर, या कागदावर कर, कशासाठी? हा सगळा उलगडा कधी झाला? जेव्हा हा वाद कुठेतरी कोर्टामध्ये जाऊन पोहोचतो तेव्हा कळतंय की या अधिवेशनामध्ये हा ठराव झाला होता. अरे कधी झाला होता, कोणी केला होता, कोणी मांडलं होतं, मग त्यावेळी मी उपस्थित होतो, मला का नाही कळला? हे उलगडे कधी होतात? वादविवादामध्ये होतात. आणि या वादविवादामध्ये असं कळून येतं. तर यावेळी त्यांनी स्पष्ट एक भूमिका मांडली, माझे सगळे पदाधिकारी राज्यामध्ये रात्रंदिवस ते काम करतायत, संघटनेचं काम करतायत, संघटना वाढवतायत, त्या सर्वांच्या समक्ष साक्षीने जे असेल ते सर्व व्हावं, ही म्हणण्याची एक भावना आणि असा एक नेता ज्याची खरोखर गरज होती ते आजच्या अधिवेशनामध्ये आपल्याला दिसून येईल. आणि याचं सर्वस्वी म्हणजे shivsena पक्षाचे सर्वे सर्वा असलेले फक्त मुख्यमंत्री, लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून नाही, पण shivsena पक्षाचे सर्वे सर्वा हे शिंदे साहेबांनी घडवून दाखवलं. हा चमत्कार फक्त त्यांनी घडवला शिवसैनिकांमध्ये, पुन्हा ऊर्जा प्राप्त करून दिली. म्हणजे जे बाळासाहेबांच्या वेळी शिवसैनिक ज्या भक्तीने ज्या प्रेमाने काम करत होते त्याच प्रकारचं वातावरण पुन्हा त्यांनी शिवसैनिकांमध्ये ती ऊर्जा भरली आणि याचं सर्वस्वी श्रेय फक्त आणि फक्त शिंदे साहेबांना द्यावं लागेल.
तर त्यावेळची जी अधिवेशने होती टॉप टू टॉप बडे मोठमोठे मंत्री, आमदार, नेते लोकच बोलवले जात असायचे, खालच्या लोकांना बोलवलंच जात नव्हतं. त्याच्या माध्यमातून आम्हाला अधिवेशन कधी व्हायची आणि काय ते आम्हाला माहीतच पडत, म्हणून ते आम्हाला समजायची पण नाही अधिवेशन होतात की न होतात. पण पहिल्यांदाच सन्माननीय शिंदे साहेबांनी एवढं मोठं अधिवेशन कोल्हापूरमध्ये आयोजित केलं आणि सर्वांना त्याच्यात निमंत्रण केलं. प्रत्येकांना म्हणजे महाराष्ट्राच्या प्रत्येक शिवसैनिकाला माहीत पडलं की अधिवेशन कोल्हापूरमध्ये होतं आणि आम्हाला त्याचं निमंत्रण आणि प्रत्येक गोष्ट ही सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री संध्याकाळी याचं आज दुप सकाळी त्यांच्या हस्ते उद्घाटन आहे. आज दोन दिवस ते सोबत आहेत आमच्या सर्व मंत्री, सर्वच लोक ते आज ह्या व्यासपीठावरती असतीलच, म्हणून आज या अधिवेशनाला महत्त्व आहे.
दीपक जैतापकर सह मी सूरज सावंत, kolhapur.
दरम्यान शिवसेनेच्या महाअधिवेशनात दोन महत्त्वाचे ठराव मांडले जाणार आहेत. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न असलेलं राम मंदिर उभारल्याप्रकरणी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्या अभिनंदनाचा ठराव आहे. तर दुसरा म्हणजे शिवसेनेतले दिवंगत ज्येष्ठ नेत्यांच्या नावानं शिवरत्न पुरस्काराचा ठराव महाअधिवेशनात मांडला जाणार आहे. सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या नेत्यांना या पुरस्कारानं सन्मानित केलं जाणार आहे. तर अशा पद्धतीचे दोन महत्त्वाचे ठराव या महाअधिवेशनात मांडले जाणार आहे.